त्या 10 गुंठ्याचे पैसे मिळाले, घेतले असतील 30 गुंठे आता.
आवड आहे.
हा, देणार होते आता हे.
दाखवला आम्हाला, आवड दाखवला.
ते म्हणतात.
आपलं काय म्हणजे त्यांना आता म्हणजे आवड तर घे आणि त्याच्यासोबतच मोजणीचं पण लगेच हे करून टाका. तातडीची मोजणी, ते काय पैसे भरायचे ते भरून टाकायचे. ते भरून टाकायचे. मोजणी पण लगेच करून आपलं लगेच त्याच दिवशी कंपाऊंड मारून घ्यायचा, ताबा कब्जा घ्यायचा. कारण ते म्हणजे डिमार्केशन होणं गरजेचं आहे. आता त्यांचं कसं आहे, त्यांनी काय केलं आहे.
खायची सवय रोज आहे ना.
काय सांगाल, आज योगेश अडसुळे याचं जे आमरण उपोषण चाललंय त्याला आपण पाठिंबा दिलेला आहात, काय वस्तुस्थिती नेमकी आहे, काय सांगाल, आपण येथील ज्येष्ठ नेते आहात?
वास्तविक 1990ला 25 एप्रिल 1990ला तत्कालीन मुख्यमंत्री शरदरावजी पवार यांच्या अध्यक्षतेखाली आणि संबंधित प्रशासन यांच्या अध्यक्षतेखाली IPCL company, त्यावेळची IPCL company हे कमिटी मेंबर हे सगळे सचिवालयात मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये काही जे मुद्दे ठरलेले आहेत, प्रोसिडिंग झालेले आहे की 618 लोकांना कामाला घ्यायचा आणि जी काय मोकळी जागा आहे त्या मोकळ्या जागेत शेतकऱ्यांना किंवा इतर व्यावसायिक लोकांना उद्योगधंदे काढून द्यायचे आणि पर्यावरण अबाधित राखण्यासाठी चारी बाजूला भरपूर झाडं लावायची जेणेकरून पर्यावरण अबाधित राहिलं पाहिजे. परंतु आज ह्या रिलायन्स कंपनीच्या ऐवजी रिलायन्स कंपनीने काय केलं आहे, पर्यावरण अबाधित राखण्याऐवजी ते जी काय पडीक जमीन होती ती संपूर्ण गिळून टाकली आणि एवढ्या हजारो झाडांची कत्तल करून टाकली आणि इथे प्रदूषणाचा भस्मासूर राक्षसी कंपनी आणणार आहे. आणि जी काय आता इथं प्लॅन बसणार आहे तो तर एवढा मोठा घातक प्लॅन आहे की माणसाला एकदा 12 12:30 वाजले की इथं उभं राहायला नको, एवढी का इथं उकाडा होणार आहे त्यांचा प्रदूषणाचा. त्याचप्रमाणे इथल्या प्रोसिडिंगप्रमाणे, ह्याच्याप्रमाणे 90च्या प्रोसिडिंगप्रमाणे जी पुनर्वसनला जागा ठेवली होती आम्हाला, ती नोव्हेंबर 1990 साली जिथं कंपनीची मिटिंग झाली आणि त्याच्यात धारकर तत्कालीन मंत्रीसाहेब, त्याच्यानंतर मोहन पाटील तत्कालीन आमदार आणि असे बरेच होते पदाधिकारी वगैरे, त्यांनीसुद्धा सांगितलं की पहिलं स्फोट झाला आहे कंपनीचा, तर कंपनीचा स्फोट झाल्यामुळे ह्या दोन्ही ग्रामपंचायती झोतीरपाडा बेणसे ग्रामपंचायतीला त्वरित इथून उठवा आणि त्यांचं पुनर्वसन करा. आणि त्याप्रमाणे ते लोकरे साहेब होते, त्यांनी ती जागा पण ॲक्वायर केली होती, ती कंपनीला जागा केली होती म्हणजे पुनर्वसनसाठी, पण ती आज जागा पण त्यांनी तिथे इमारती बांधल्यात, कुणाकडून तरी NOC घेतली आणि ती जागा पण हस्तांतर करून टाकली सगळी, तिथं त्यांच्या इमारती बांधल्या. म्हणजे ते सुरक्षित राहिले, त्यांचे कर्मचारी सुरक्षित राहण्यासाठी केलं आणि आम्ही मात्र प्रकल्पग्रस्त इथले दोन्ही ग्रामपंचायतीचे ग्रामस्थ तसेच आम्हाला तडफड इथे ठेवले आणि आम्हाला नाही नोकऱ्या, नाही काही लोकांना नोकऱ्या तर अजिबात नाही. नोकऱ्यांसाठी दीड दीड महिना दोन दोन महिने उपोषण केलं, कोण तुरुंगात गेला होता तरी पण आज तुरुंगात जाऊनसुद्धा त्यांना एकालाही नोकरी लावली नाही आणि कंपनी मात्र आणखी आणखी त्यांचा विस्तार वाढवते आणि बाहेरची भरणा इथं करतोय आणि इथल्या स्थानिकांना उपवाशी मारण्याचा प्रयत्न करतो. इथले स्थानिक पोटासाठी बाहेरगावी जातात आणि बाहेरचे लोक ते तिकडले परप्रांताचे लोक इकडं आणतात. अशाप्रमाणे या कंपनीने आमच्या म्हणजे जीवाशी खेळ खेळण्याचा प्रयत्न चालवले आहेत. तर इथं कुठं जर योगेशला आमचा ह्या गावाचाच पाठिंबा नव्हे तर इथल्या परिसरातले जे काही प्रकल्पग्रस्त लोक आहेत त्यांनी पाठिंबा द्यायचं ठरवलं आहे. आणि जर काय एक दोन दिवसात आज उद्या जर निर्णय लागला नाही तर आम्ही अनेक लोक इथं उपोषणाला बसणार आहोत योगेशच्या ठिकाणी.
सर, काय सांगाल, या ठिकाणी बेणसे सिद्धार्थनगर येथे योगेश अडसुळे आमरण उपोषणाला बसलेले आहेत, विविध मागण्या त्यांच्या आहेत, काय प्रतिक्रिया, आपण भेट दिलेली आहे, पाठिंबा दिलेला आहे?
रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड नागोठणे यांच्या या मनमानी विरोधात किंवा त्यांच्या हुकुमशाही पद्धतीने काम करण्याच्या पद्धतीविरोधात येथील शेतकऱ्यांनी योगेश अडसुळे यांच्या प्रतिनिधित्वामध्ये आमरण उपोषणाचं हत्यार उपसलेलं आहे आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी म्हणून मी इथे भेट दिलेली आहे. विशेषतः इथे प्रशासनाला हाताशी धरून या कंपनीचा मनमानीपणा चालू आहे आणि आजपर्यंत गेले 35 वर्ष इथे शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न, त्यांच्या येण्या जाण्याचे मार्ग इथे अडवले गेले आहेत. इथल्या स्मशानभूमीचे प्रश्न इथे प्रलंबित आहेत. शेतकऱ्यांच्या काही जमिनींचा मोबदला भेटलेला नाही, तरी देखील कंपनीने त्या जमिनी आपल्या ताबेकब्जात घेतलेल्या आहेत. अशा अनेक प्रश्न आहेत की ज्याच्याविरुद्ध इथला शेतकरी या कंपनीविरुद्ध लढतोय आणि त्याला प्रशासनाची देखील साथ भेटते. यासोबतच इथला प्रकल्पग्रस्तांचा जो सर्टिफिकेट धारकांचा नोकरीचा विषय आहे तो देखील अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. असे सगळे प्रश्न प्रलंबित असताना कंपनी मनमानी करून इथे आपला जो काही त्यांचा एक्सटेन्शन प्लॅन प्रस्तावित आहे त्याचं काम करण्याचं धोरण अवलंबिलेलं आहे आणि त्याला विरोध म्हणून इथले स्थानिकांनी जी विरोधाची भूमिका घेतली आहे त्याला माझ्या पक्षाच्या वतीने देखील माझा आणि माझा वैयक्तिक देखील पाठिंबा आहे. अनेक प्रश्न आहेत ज्यामध्ये कायद्याचे विषय कायद्याच्या विषयामध्ये ते अडकलेले आहेत. महसूलचे विषय आहेत की उद्योग विभागाचे काही कायदे आहेत की त्यानुसार कंपनीला या गोष्टी करता येणार नाही आहेत. त्यासोबतच काही पर्यावरणविषयक प्रश्न आहेत. पर्यावरण धोरणाला जे काही अनुसरण कायदे आहेत त्याच्या विरोधात जाऊन कंपनीने इथे अनेक वृक्षतोड केलेली आहे, त्याची देखील गंभीर दखल प्रशासनाने घेतलेली दिसत नाही. अशा अनेक प्रश्न आहेत की ज्याच्या विरोधातील इथे स्थानिक मंडळी एकवटलेली आहेत आणि त्यांनी कंपनीविरुद्ध लढा उभा केलेला आहे आणि अशा सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांना पाठिंबा देणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे आणि त्या दृष्टीने मी इथे त्यांना पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आहे.
सर, काय सांगाल, या ठिकाणी बेणसे सिद्धार्थनगर येथे योगेश अडसुळे आमरण उपोषणाला बसलेले आहेत, विविध मागण्या त्यांच्या आहेत, काय प्रतिक्रिया, आपण भेट दिलेली आहे, पाठिंबा दिलेला आहे?
रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड नागोठणे यांच्या या मनमानी विरोधात किंवा त्यांच्या हुकुमशाही पद्धतीने काम करण्याच्या पद्धतीविरोधात येथील शेतकऱ्यांनी योगेश अडसुळे यांच्या प्रतिनिधित्वामध्ये आमरण उपोषणाचं हत्यार उपसलेलं आहे आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी म्हणून मी इथे भेट दिलेली आहे. विशेषतः इथे प्रशासनाला हाताशी धरून या कंपनीचा मनमानीपणा चालू आहे आणि आजपर्यंत गेले 35 वर्ष इथे शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न, त्यांच्या येण्या जाण्याचे मार्ग इथे अडवले गेले आहेत. इथल्या स्मशानभूमीचे प्रश्न इथे प्रलंबित आहेत. शेतकऱ्यांच्या काही जमिनींचा मोबदला भेटलेला नाही, तरी देखील कंपनीने त्या जमिनी आपल्या ताबेकब्जात घेतलेल्या आहेत. अशा अनेक प्रश्न आहेत की ज्याच्या विरुद्ध इथला शेतकरी या कंपनीविरुद्ध लढतोय आणि त्याला प्रशासनाची देखील साथ भेटते. यासोबतच इथला प्रकल्पग्रस्तांचा जो सर्टिफिकेट धारकांचा नोकरीचा विषय आहे तो देखील अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. असे सगळे प्रश्न प्रलंबित असताना कंपनी मनमानी करून इथे आपला जो काही त्यांचा एक्सटेन्शन प्लॅन प्रस्तावित आहे त्याचं काम करण्याचं धोरण अवलंबिलेलं आहे आणि त्याला विरोध म्हणून इथले स्थानिकांनी जी विरोधाची भूमिका घेतली आहे त्याला माझ्या पक्षाच्या वतीने देखील माझा आणि माझा वैयक्तिक देखील पाठिंबा आहे. अनेक प्रश्न आहेत ज्यामध्ये कायद्याचे विषय कायद्याच्या विषयामध्ये ते अडकलेले आहेत. महसूलचे विषय आहेत की उद्योग विभागाचे काही कायदे आहेत की त्यानुसार कंपनीला या गोष्टी करता येणार नाही आहेत. त्यासोबतच काही पर्यावरणविषयक प्रश्न आहेत. पर्यावरण धोरणाला जे काय अनुसरण कायदे आहेत त्याच्या विरोधात जाऊन कंपनीने इथे अनेक वृक्षतोड केलेली आहे, त्याची देखील गंभीर दखल प्रशासनाने घेतलेली दिसत नाही. अशा अनेक प्रश्न आहेत की ज्याच्या विरोधातील इथे स्थानिक मंडळी एकवटलेली आहेत आणि त्यांनी कंपनीविरुद्ध लढा उभा केलेला आहे आणि अशा सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांना पाठिंबा देणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे आणि त्या दृष्टीने मी इथे त्यांना पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आहे. खरं तर मुळात MIDCने ज्यावेळी या जमिनी IPCLसाठी ॲक्वायर्ड केल्या होत्या आणि ज्यानंतर IPCLकडून त्या कंपनीचं हस्तांतरण रिलायन्स कंपनीला झालं, त्यानंतरही बऱ्याचशा अशा जमिनी आहेत की त्या पडीक आहेत, त्याचा वापर योग्य वापर झालेला नाही. शेतकऱ्यांनी इथे खरं तर उद्योगासाठी की इथे जर उद्योग आला तर आमच्या मुलाबाळांना नोकरी धंदे भेटतील, आमच्या पुढच्या पिढीला इथे व्यवसाय उपलब्ध होईल, या दृष्टिकोनातून इथल्या जमिनी सरकारला दिल्या होत्या. परंतु रिलायन्ससारख्या कंपनीने त्या जमिनी फक्त ताबेकब्जामध्ये ठेवल्या आणि त्याचा कोणताही वापर न करता शेतकऱ्यांनाही देखील त्यांच्या मूळ जमिनीचा वापर आजपर्यंत करता आला नाही. कायद्यामध्ये अशा स्पष्ट प्रोव्हिजन्स आहेत की ज्याच्या माध्यमातून अशा जमिनी मूळ शेतकऱ्याला परत देणं हे कायद्याने बंधनकारक आहे आणि त्याच्यामुळे माझी या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने शासनाकडे व प्रशासनाकडे मुख्यत्वे मागणी आहे की ही जी अशी पडीक जमिनी आहे, इतके वर्ष कंपनीने कोणतंही काम न करता आपल्या ताबेकब्जात ठेवली होती, ती आमच्या मूळ मालकांना, मूळ शेतकऱ्यांना परत मिळावी आणि आम्ही ज्या मूळ किमतीला ती शासनाला अदा केली होती ती मूळ किंमत आम्ही शासनाला परत करायला तयार आहोत. त्याच्या बदल्यात त्यांनी आम्हाला आमच्या जमिनी परत द्याव्यात, आम्ही तिथे आमची शेती धंदा, आमचा व्यवसाय पुन्हा एकदा करण्यासाठी आम्ही तयार आहोत.
तर काय नाव आपलं, काय सांगाल, आज आपण उपोषणस्थळी आलात आणि उपोषणकर्त्याला पाठिंबा दिलात, काय भूमिका आहे आपली?
माझं नाव चंद्रकांत सोनावणे, भारतीय बौद्ध महासभा तालुका पेणचा अध्यक्ष आहे आणि मी या ठिकाणी आलो आहे तो तालुक्याच्या वतीने, बौद्ध समाजाच्या वतीने या ठिकाणी आलो आहे. योगेश अडसुळे यांनी जो उपोषणाचा, आमरण उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे आणि ते कळल्यानंतर खास करून आम्ही या ठिकाणी आलो भेट देण्यासाठी आणि त्यांना सपोर्ट करण्यासाठी. खऱ्या अर्थानं स्वतःची जमीन परत मिळावी किंवा स्वतःच्या जमिनीचा मला मोबदला मिळावा म्हणून करता योगेश अडसुळे यांना आपल्या मुलाबाळांना घेऊन या ठिकाणी उपोषणाला बसावं लागतो आहे. शासनाकडे त्याने अनेक वेळा मागण्या केलेल्या आहेत, परंतु त्याला न्याय मिळत नाही. आपण जर पाहिलं तर या उपोषणाच्या जागेपासून 500 मीटरच्या अंतरावर हिरवगार रान होतं. मी सुद्धा अनेक वेळा या ठिकाणी गावात येऊन गेलेलो आहे, पण आजच्या परिस्थितीला तो वाळवंट झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी मराठी माणसाला त्याचबरोबर स्थानिक शेतकऱ्याला उद्ध्वस्त करून जर विकास रिलायन्स कंपनी करत असेल तर अशा गोष्टीला आम्ही तीव्र त्याचा विरोध करतोय. आणि या योगेश अडसुळे यांनी जो हे उपोषणाचा मार्ग स्वीकारलेला आहे, आमरण उपोषणाचा, त्याला आम्ही तालुक्याच्या वतीने त्यांना सपोर्ट करतोय. आणि याही पुढे जर न्याय या 2 दिवसात मिळाला, जर 2 दिवसामध्ये जर मिळाला नाही तर बौद्ध महासभेच्या वतीने त्यांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहकार्य करू आणि आम्हीसुद्धा या ठिकाणी साखळी उपोषणाला बसून त्यांना निश्चितच आम्ही पाठिंबा देऊ असं या माध्यमातून मी जाहीर करतो.
तर काय नाव आपलं, काय सांगाल? आज आपण उपोषणस्थळी आलात आणि उपोषणकर्त्याला पाठिंबा दिलात, काय भूमिका आहे आपली?
माझं नाव चंद्रकांत सोनावणे, भारतीय बौद्ध महासभा तालुका पेणचा अध्यक्ष आहे आणि मी या ठिकाणी आलो तो तालुक्याच्या वतीने, बौद्ध समाजाच्या वतीने या ठिकाणी आलो आहे. योगेश अडसुळे यांनी जो उपोषणाचा आमरण उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे आणि ते कळल्यानंतर खास करून आम्ही या ठिकाणी आलो भेट देण्यासाठी आणि त्यांना सपोर्ट करण्यासाठी. खऱ्या अर्थानं स्वतःची जमीन परत मिळावी किंवा स्वतःच्या जमिनीचा मला मोबदला मिळावा म्हणून करता योगेश अडसुळे यांना आपल्या मुलाबालांना घेऊन या ठिकाणी उपोषणाला बसावं लागतो आहे. शासनाकडे त्याने अनेक वेळा मागण्या केलेल्या आहेत, परंतु त्याला न्याय मिळत नाही. आपण जर पाहिलं तर या उपोषणाच्या जागेपासून 500 मीटरच्या अंतरावर हिरवगार रान होतं. मी सुद्धा अनेक वेळा या ठिकाणी गावात येऊन गेलेलो आहे, पण आजच्या परिस्थितीला तो वाळवंट झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी मराठी माणसाला त्याचबरोबर स्थानिक शेतकऱ्याला उद्ध्वस्त करून जर विकास रिलायन्स कंपनी करत असेल तर अशा गोष्टीला आम्ही तीव्र त्याचा विरोध करतोय. आणि योगेश अडसुळे यांनी जो हे उपोषणाचा मार्ग स्वीकारलेला आहे, आमरण उपोषणाचा, त्याला आम्ही तालुक्याच्या वतीने त्यांना सपोर्ट करतोय. आणि याही पुढे जर न्याय या 2 दिवसात मिळाला, जर 2 दिवसामध्ये मिळाला नाही तर बौद्ध महासभेच्या वतीने त्यांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहकार्य करू आणि आम्हीसुद्धा या ठिकाणी साखळी उपोषणाला बसून त्यांना निश्चितच आम्ही पाठिंबा देऊ असं या माध्यमातून मी जाहीर करतो.